सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. रक्षाबंधन हा एक प्राचीन सण आहे. राखीचा सण भाऊ आणि बहिणींमधील बंध साजरा करतो. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या प्रेमाचा सर्वात मोठा उत्सव मानला जातो. रक्षाबंधन दिवशी बहीण त्यांच्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यासोबत त्यांच्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात आणि भाऊ आपल्या बहिणीला संरक्षण देण्याचे वचन देतो. यावेळी भाऊ बहीण एकमेकांना मिठाई खाऊ घालतात आणि भेटवस्तू देतात. रक्षाबंधन हा सण सर्वात मोठ्या सणांपैकी एक आहे. रक्षाबंधन सणाबद्दल वेगवेगळ्या पौराणिक कथा आहेत. तर मग आपण त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. प्राचीन काळात रक्षाबंधन हे केवळ भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून साजरे केले जात नव्हते. याबाबत इंद्र आणि इंद्राणीच्या दंतकथा सांगितल्या जातात. या पौराणिक कथेनुसार देव आणि दानवांमध्ये युद्ध चालू होते. त्या युद्धात इंद्रदेवाचा दानवांकडून पराभव झाला होता. त्यानंतर इंद्राची पत्नी इंद्राणीने भगवान विष्णूची प्रार्थना केली. भगवान विष्णूंनी इंद्राणीला एक पवित्र धागा दिला आणि तिला इंद्राच्या मनगटावर बांधण्यास सांगितले. इंद्राणीनेही रक्षासूत्र इंद्राच्या हातावर बांधले आणि त्यांचा आत्मविश्वास वाढला. त्यानंतर इंद्रदेवाने दानवांवर विजय मिळवला आणि ही अशी ही दंतकथा प्रसिद्ध आहे. महाभारतामध्ये जेव्हा श्रीकृष्णाच्या हाताच्या बोटाला जखम होते आणि रक्त वाहते, तेव्हा द्रौपदी आपल्या साडीची किनार फाडून कृष्णाच्या बोटाला बांधते. तेव्हापासून कृष्णाने द्रौपदीचे रक्षण करण्याचा संकल्प करतो, अशीही एक दंतकथा सांगितली जाते. आणखी एका कथेनुसार, प्रचलित कथांनुसार संपूर्ण जग जिंकणारा सिकंदर भारतात पुरुषला भेटला. त्यावेळी सिकंदरचा युद्धात पराभव झाला होता. असे म्हणतात की त्यावेळी सिकंदरच्या पत्नीने त्याचा जीव वाचवण्यासाठी राजा पुरूकडे राखी पाठवली होती. त्यानंतर पुरू सिकंदरवर हात उचलू शकला नाही आणि त्याला कैदी बनवण्यात आले असे सांगितले जाते. पण सिकंदरने पुरूला राज्य परत केले होते. पौराणिक कथा आणि इतिहासानुसार रक्षाबंधनाचा सण काळानुसार बदलत गेला. आता भाऊ बहिणीतील अतूट प्रेम, आपुलकी आणि बंध याचे प्रतीक म्हणून देशात रक्षाबंधन साजरा करतात. रक्षाबंधनाच्या सणाबद्दल भावा बहिणींमध्ये उत्साहाचे वातावरण असते. कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे. म्हणूनच भाऊ बहिणीचे हे नातं खूप खूप गोड आहे. रक्षाबंधनाच्या सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा. रक्षाबंधनाबद्दलच्या ह्या कथा तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअरही करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.